समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी म्हणणार तू राणी माझ्या लेकराची आई.
समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी म्हणणार तू राणी माझ्या लेकराची.
गौरत होतय धडधड लाली गालावर आली, आरामात भरतय वारं ही लिपीची बाधा झाली. आता धीर झालूया बघ बधीर झालोया, आणि तुझ्याच साठी बनून मजनू मागा आलोया. मान उडतय गोंगाट पडतय झिंग झिंग.
दारात आलो या.
पाहिजे का? काय विषय अतुलजी, अतुलजी, होऊ द्या. बस, बस. त्यांनी मला वाटतं आमचं असोसिएशन 2014ला पहिला शो लोणीला झाला होता आणि आज 2024ला आपण साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये 10 वर्षामध्ये आपलं संबंध ऋणानुबंध. आणि मला असं वाटतं की या शिर्डीच्या पावनभूमीमध्ये आपण आलात, सर्वसामान्य एक ग्रामीण भागातल्या महिलांना आपलं लाईव्ह सिंगिंग पाहायला मिळालं, जे कदाचित शहरामध्ये आपलं तिकीट 1000-2000 असतं, पण आज आमच्या ग्रामीण भागामध्ये महिलांना आपण वेळ दिला आणि आलेत. आणि माझी विनंती एक आहे की आता आपली वाट तर पाहतच होते, पण ज्या गाण्याची वाट सगळेजण पाहत आहे आणि या सगळ्या महिलांनी शब्द
गौरत होतय धडधड लाली गालावर आली, अनागत भरलंय वारं, ही प्रीतीची बाधा झाली.
आता धीर झालो या, बघ बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या.
Thank you.
या.